शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज बारा जुलै दोन हजार चोवीस. कुठल्याही पिकावर फवारणी व्यवस्थापन करताना जास्तीत जास्त शेतकरी फवारणीमध्ये स्टिकरचा वापर करतात आणि विशेषतः जास्तीत जास्त सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, अशा पिकावर पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त फवारणीमध्ये स्टिकरचा वापर केला जातो. शेतकरी मित्रांनो, मी आज आपल्याला एकदम सोपी ट्रिक सांगणार आहे. ते जर पण आपल्या शेतामध्ये यूज केली तर जो काही आपल्या स्टिकरवर अधिक खर्च होतो तो न होता एकरी आपल्याला दोन ते अडीच रुपयापेक्षा अधिक खर्च येणार नाही आणि प्रतिपंप पन्नास ते चाळीस पैशापेक्षा अधिक खर्च आपल्याला येणार नाही. आणि विशेष या स्ट्रिकचे जर आपण आपल्या शेतामध्ये वापर केला तर नक्कीच आपल्या शेतामध्ये पानं कवळे राहतील, जे काय सूर्यापासून नायट्रोजन नत्र भेटेल ते चांगल्या प्रकारे मिळेल आणि पानं कडक होणार नाही. मित्रांनो, कुठल्याही पिकाचे फवारणी व्यवस्थापन करताना आपल्याला सर्वात शेवटी पंपामध्ये शंभर ग्रॅम युरिया टाकायचा आहे. आता अनेक शेतकरी युरिया वापरत नाहीत किंवा अनेक शेतकरी म्हणतात नॅनो युरिया चालते का, तर नॅनो युरिया नाही चालत. नॅनो युरियामध्ये अधिक वाढ होईल, पण जो आपला साधा युरिया असतो तो साधा युरिया प्रति पंप आपला शंभर ग्रॅम घ्यायचा आहे. फवारणी सोयाबीनची असो, कापसाची असो किंवा कुठल्याही पिकाची फवारणी असो, अशा ठिकाणी आपण जे काही औषधी टाकतो त्याचं वेगळं पाणी करून आणि डायरेक्ट शंभर ग्रॅम युरिया आपण पंपमध्ये टाकलं तर नक्की शंभर टक्के आपल्याला रिझल्ट बघायला मिळेल. आता युरिया हे स्टिकरचं काम कसं करते याच्याविषयी आपण माहिती घेऊया. तर युरिया हा आंतरप्रवाही असल्यामुळे जे काही आपण औषधी टाकतो ती औषधी त्या पानाला चिपकून राहील आणि महत्वाचं आहे की कितीही पाऊस पडला तरी ते निघून जाणार नाही. जे काही स्टिकरचं काम करते तेच स्टिकरचं काम युरिया करताना आपल्याला बघायला मिळते. विशेष स्टिकर टाकल्यामुळे जे काही त्याच्यावर कीड आहे किंवा पांढरी माशी आहे ही त्याला चिकटून राहील आणि त्यामुळं चांगल्या प्रकारे पानातून जे काही नत्र मिळते ते त्या झाडाला मिळणार नाही आणि पानं कडक झालेले आपल्याला बघायला मिळतील. तर आपल्याला एकदम सोपी ट्रिक आहे. कुठल्याही पिकाचे नियोजन करताना आपल्याला फवारणी व्यवस्थापन करताना शंभर ग्रॅम युरिया हा डायरेक्ट पंपमध्ये टाकून फवारणी व्यवस्थापन करायचं आहे.